जय महाराष्ट्र. मी विजय तुमचं परत एकदा स्वागत करतो आपल्या मराठी स्वॅग चॅनलवर. आज आहे पंधरा ऑगस्ट आणि सकाळचे वाजले सात. आज आम्ही निघत आहोत प्रबळगडावर. प्रबळगड हा रायगड जिल्ह्यामध्ये पनवेल तालुक्यात असून प्रबळगड हा मुंबईपासून पन्नास किलोमीटर ते पुण्यापासून एकशे एकोणीस किलोमीटर आहे. तर आता मित्रांची वाट बघतोय, नाश्ता करून निघतो लवकर.
तर आता निघलेले आहे, सगळे गँग आले, निलेश दादा, रुपेश दादा,
सह्याद्रीतील एक सफर, प्रबळगड.
अजय शिंदे, निलेश दादा आणि हे आमचे दोन चिल्ले पिल्ले सोबत आहेत आमच्या.
काय वाजायला रे गाडीचं? फाट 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 वाजायला. काय वाजायला?
सुरुवात झाली प्रबळगडाच्या पायथ्याशी आणि इथे तुम्ही गाड्या बघू शकता किती आलेत आज.
कसलं नागालँडवर माणसाला
नागालँडवरून माणसं आलेले आहेत मागे,
जवळपास एक शंभर जणांचा ग्रुप आहे.
शंभर जणांचा ग्रुप आहे. हे आमच्यासोबत दोन चिल्ले पिल्ले छोट्या,
एक वयाची आठ वर्षे, एक वयाची सहा वर्ष.
ऐकलं असेल तुम्ही त्यांचं वय.
दोघींनी खूप गड सर केलेले आहेत. लोहगड, प्रतापगड, शिवनेरी,
बघा एवढ्या एवढ्या मुली किती फिरले आहेत.
तिकोना, परत आपला झाला कोरीगड.
ते नुसतं जंगल जंगल.
दहा चाळीस.
पावसाळ्यात किल्ले फिरायची मजाच आहे, नुसती हिरवळ.
बूट घाला पाहिजे,
हां
बूट घालायला पाहिजे.
हो,
खेकडा खेकडा खेकडा
हे बघा
पकड पकड रे.
छोटासा खेकडा.
चला
हे बघा आमचे चिल्ले पिल्ले. नाही एक पाटी.
अशक्य सुंदर सह्याद्री.
चार जण पुढे आणि आम्ही तिघं मागून चालतोय.
एकदा का असं ना तुम्ही पावसाळ्यामध्ये सह्याद्रीच्या गडकिल्ल्यांची एक नजर टाकून जाणं खूप महत्त्वाचं आहे.
ट्रेकिंगची मजा.
आणखी पावसाळ्यात जे किल्ले बघण्याची मजा आहे ते काही वेगळेच असते ना.
पावसाळा समोरच तुम्ही पाहू शकताय कलावंतीन दुर्ग मध्ये ती खिंड आहे व्ही आकाराची, त्या साईडला हा प्रबळगड. खूपच नजारा इथून तुम्ही पाहू शकता.
सूचना फलक लावलाय.
मस्त अशी हिरवळ चारी बाजूने, खूप असं छान नजारा.
वरती आभाळ असल्यामुळे खूप गरम होतंय.
मोदक,
हा घरी लहान मुलीसोबत गप्पा मारतोय.
दीदीचा खोकला कमी आला का?
सध्या अजून नेटवर्क आहे इकडे. ऊन खूप जास्त आहे त्यामुळे घाम येतोय थोडा.
दम लागतोय.
मागून अजून दोन जण येत आहेत हळूहळू. हे बघा दादा दोन चिल्ले पिल्ले घेऊन सोबत चाललाय. हे असाच जोश वाढत असतो किल्ल्यावर जाताना.
छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी,
जय जय शिवाजी महादेव.
हर हर.
हे एनर्जी आणण्याचे दादा काम करतोय आणि हे गँग मागून येते. हे बघा एंटरटेनमेंट.
भागो.
हे बघा असे हळूहळू पाणी वाहतोय डोंगरावरून सगळं. आणि शांतपणे ऐकलं तर पाण्याचा आवाज पण येतोय, पाण्याचा आवाज आणि पक्ष्यांचा आवाज.
हे बघा, ही रसुबाई आमची आणि हे एक दुसरी रसुबाई. त्या गौरीला लागणारे फुले इथे आलेले आहे. असे एक नाही, भरपूर आहे. इकडे आहेत, इकडे खाली आहेत सगळे. हे बघा, हे बघा आमचे छोटे
जंगलामधले पण पाळणे भरपूर आहेत, म्हणजे पहिल्यापासूनच पाळणे तयार होते,
नैसर्गिक झोका.
नैसर्गिक पाळणे
नैसर्गिक पाळणे बघू शकता. आनंद घेते.
झुला हिला फिरतीच्या झुल्यात झुलवा
आहा,
कॉपीराईट येईल.
अन इश्काचा पतंग फुलवा. बघू शकता.
बघितलं, झोक्यासोबत गाणे पण चालू आहेत. माझे शालू झोका घे ग बाई दोन दोन. झोक्यावर मजा चालू आहे. हा एक इकडे हळू बसो.
घेऊन बस.
आम्ही बसतो माझ्या मांडीवर. हा बस आता
चॉकलेट कुठे रे भाऊ?
बॅगेत
कुठल्या कुठं?
असं नको करू, पडू दोघं पण आपण. थांब जरा, थांब.
हा बघा, मामा भांजे, मामा भांजे,
डायरेक्ट उचलतो तो.
मामा भाची.
मामा भांजे.
आता उलटा फिरेल.
बसून राहा, पडशी. या ए नीलू फुले कुठे आला?
नुसता झोका झोका चालू आहे ते, वरती जायचं नाही.
चल बस झाला, चल.
पाहुणा सापडलाय, पाहुणा. This is खेकडा. चामाईला भाजिंग जोरात.
वाकडा ताकडा.
इसका होता है दो फांगड्या और आठ नांगड्या.
पिल्ले कुठून चालले? शॉर्टकट.
अभी नहीं तो कभी नहीं.
हे बघा, वाघाची मावशी, नाश्ता चालू आहे.
जमला.
वाघाची मावशी बघा,
चुलत मावशी, वाघाची चुलत मावशी,
वाघाची मावशी.
वाघाची चुलत मावशी, वाघाची मावशी चड्डी घालते.
शकता समोर बजरंग बलीचं मंदिर, आता वरती जाऊन दाखवतो
चप्पल काढ ना चप्पल.
बजरंग बलीचं मंदिर.
काढायचं असतं. मस्त पाया पडू आपण.
तू काय सेल्फी काढायला दिला का मला?
गडावर छोटा असा पाण्याचा स्रोत आहे हा. पाऊस नाही त्यामुळे पाणी कमी आहे. पाऊस असल्यावर कदाचित पाणी हे जास्त असेल.
ए सम्या.
येस,
ती पण बॉटल बोरिंग आहे छोटीवाली.
हा समोर जो छोटा पॉइंट बघताय ना, हा कलावंती आहे आणि हा इथे प्रबळगड आहे. दोघी बाजूबाजूलाच आहेत, कलावंती आणि हा प्रबळगड. तर नेक्स्ट टाइम आपण कलावंती पण मारूया. आता आपण चाललो इथे प्रबळगडावर. बघू शकता पावसाळ्यात दृश्य, मस्त गडावर असे ढग आलेले आहेत. प्रबळगड ह्या साईडून कलावंती. त्या काळात हा पहिला दरवाजा असावा, तटबंदी अशी तर दिसत आहे.